नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या माइंडसेट प्रोग्राम क्लासेसमध्ये. आज आपण इतिहासाचा जो महत्त्वाचा पॉइंट आहे, लॉर्ड गव्हर्नर जनरल जे महत्त्वाचे होते, त्यांच्यामुळे आपल्या भारताला एक दिशा मिळाली, एक मोड मिळाला ब्रिटिशांच्या काळामध्ये, ते होते लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यांनी आपल्या भारतामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीची स्थापना केली आणि त्यांच्याबद्दल काय महत्त्वाचं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तसेच लॉर्ड डलहौसी हे गव्हर्नर जनरल होते आणि त्यांचा कार्यकाळ, त्यांनी केलेले कार्य आपण सर्व बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण महत्त्वाचे पॉईंट MPSCच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्यावर चर्चा करणार आहोत. त्यासाठी तुम्ही पहा. आपण लगेच 5 मिनिटांमध्ये सुरू करूया.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. तुम्हाला जर आपली स्क्रीन दिसत असेल, ठीक आहे, करूया कंटिन्यू. बघा, लॉर्ड डलहौसी, लॉर्ड डलहौसी बद्दल आतापर्यंत बरेचसे प्रश्न आलेले आहेत. MPSC group बी आणि ग्रुप सी 2000, ग्रुप सी ला आतापर्यंत या व्यक्तीवर बरेचसे प्रश्न आलेले आहेत. लॉर्ड डलहौसी बद्दल बरेचसे प्रश्न आलेले आहेत, ते आपण बघणार आहोत की यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीची स्थापना केली. ठीक आहे, तर या परीक्षेसाठी हे लॉर्ड डलहौसी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, जे गव्हर्नर जनरल्स होते. आणि आपल्या भारतामध्ये यांचा जर कार्यकाळ बघायचा झाला तर यांचा कार्यकाळ होता 1848 ते 1856. म्हणजे या कार्यकाळामध्ये लॉर्ड डलहौसी यांनी महत्वाची कामं केली, त्या कामामुळे आपल्या भारताला एक वेगळी दिशा मिळाली. ठीक आहे, त्यांनी काय केलं, आता इथे मी पॉइंट लिहून देतो. पहिला पॉइंट आहे, आपल्या भारतामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याची स्थापना केली. त्याला आपण PWD public work department असं पण आपण म्हणतो. ठीक आहे, सार्वजनिक बांधकामची खात्याची त्यांनी काय केली, स्थापना केली. ठीक आहे, आणि भारतात पहिल्यांदाच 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 त्यांनी काय केली, PWD सार्वजनिक बांधकाम खाते यांची स्थापना केली. ठीक आहे, दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर यांनीच पहिली रेल्वे, भारतात पहिली रेल्वे जे 16 एप्रिल 1853, ठीक आहे, 16 एप्रिल 1853 ला सुरू केली. ठीक आहे, पहिली रेल्वे म्हणजे हा दुसरा पॉइंट आणि हा पहिला पॉइंट. आजही भारतामध्ये जे काही आपण रेल्वेमध्ये बसून जातो त्या रेल्वेची स्थापना कोणी केली, तर कोणी केली, लॉर्ड डलहौसी या व्यक्तींनी स्थापना केली विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि ही जी पहिली रेल्वे आहे ही कुठून ते कुठपर्यंत होती, मुंबई ते ठाणे, मुंबई ते ठाणे. ठीक आहे, आणि या पहिल्या रेल्वेमध्ये आपल्या भारतातील जे समाज सुधारक होते जगन्नाथ शंकर शेठ, ते पहिले प्रवासी यात्री होते. त्यांना गोल्डन पास पण मिळाली होती. गोल्डन पास पहिली जी यात्री होती ते कोण होते, जगन्नाथ नाना म्हणतो आपण त्यांना, शंकर शेठ, शंकर शेठ. ठीक आहे, जगन्नाथ शंकर शेठ, त्यांना नाना पण आपण म्हणतो. नाना जगन्नाथ शंकर शेठ हे काय होते, पहिले प्रवासी होते आणि या व्यक्तीने पहिली रेल्वे सुरू केली होती 16 एप्रिल 1853 ला. ठीक आहे, समजलं एवढं. त्यानंतर ग्रँड ट्रंक रोडची सुद्धा यांनी स्थापना केली. ग्रँड ट्रंक रोड ची सुद्धा यांनी काय केली, स्थापना केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा तार विभाग, तार विभागाची पण स्थापना केली यांनी लॉर्ड डलहौसीने. तार विभाग बघा, पहिली टेलिग्राफ लाईन टाकली होती आपण, बरोबर, पहिली टेलिग्राफ आपण लाईन टाकली होती. आणि तार विभागाची स्थापना यांनी कधी केली, 1852 ला.
1852 ला तार विभागाची स्थापना केली, ग्रँड ट्रंक रोड, त्यानंतर पहिली रेल्वे आणि PWD विभाग, सार्वजनिक बांधकाम खाते. ही महत्वाचे पॉइंट आहे बघा, तुम्ही दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या सर्व महत्वाच्या घटना त्यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत. त्यानंतर बघा, आपण पोस्ट ऑफिसमध्ये जातो, पोस्ट ऑफिसमध्ये आपण बँक FD वगैरे जे काही तयार करतो ते पोस्ट ऑफिसच, त्याची स्थापना पोस्ट ऑफिस कायदा सुद्धा त्यांनीच आणला होता. पोस्ट ऑफिस कायदा कोणी आणला होता? लॉर्ड डलहौसीनेच आणला होता. ठीक आहे, मी इथे लिहितो, तुम्हाला दिसणारच असेल, पोस्ट ऑफिस कायदा 1854. ठीक आहे, ह्या वर्ष, हे जे वर्ष आहे हे तुमच्या लक्षात असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. या वर्षावरून पण आपण काय करू शकतो, आपण पेपरमध्ये आन्सर बरोबर आणू शकतो. ठीक आहे, त्यानंतर आणखी काय केलं, त्यांनी विधवा पुनर्विवाह कायदा, ठीक आहे, इथे लिहितो मी 1856 ला विधवा पुनर्विवाह कायदा पण त्यांनी आणलेला आहे. बघा 1856, 1852, 1854, 1853, बघा 1848 पासून तर 1856 पर्यंत त्यांचा कार्यकाळ होता. 1853, 1848 ते 1856 पर्यंत. ठीक आहे, त्यानंतर आता हे जे ग्रँड ट्रंक रोड आहे यांची काय केली त्यांनी, दुरुस्ती केली. दुरुस्ती लक्षात ठेवा, ग्रँड ट्रंक रोड दुरुस्ती लक्षात ठेवा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो विधवा पुनर्विवाह कायदा हा यांनी आणला, तर यांना पाठिंबा कोणी दिला? पाठिंबा कोणी दिला तर ईश्वरचंद्र विद्यासागर. ठीक आहे, ईश्वर चंद्र विद्यासागर, लक्षात ठेवा, ईश्वरचंद्र विद्यासागर. भारतीय गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांनी विधवा पुनर्विवाह कायदा कधी लागू केला? विधवा पुनर्विवाह कायदा कधी लागू केला किंवा कधी सुरू झाला तर 1856 ला. आणि लॉर्ड डलहौसी यांनी 1856 ला विधवा पुनर्विवाह कायदा आणला, त्या कायद्याला पाठिंबा कोणी दिला तर बघा ईश्वरचंद्र विद्यासागर. लक्षात ठेवा, आपल्याला घुमून फिरून प्रश्न येऊ शकतो. आपल्या 2024 ला MPSC group B group C, 2025 MPSC group B group C यांच्यावर प्रश्न आलेला नाहीये, याच्या अगोदर आलेला आहे आणि प्रश्न रिपीट होतात विद्यार्थी मित्रांनो. तर 2026 मध्ये जी एक्झाम होणार आहे, 2026 मध्ये जे एक्झाम होणार आहे त्यावर यांच्यावर प्रश्न येऊ शकतो. म्हणून यांनी कोणते कोणते कार्य केले ते आपल्याला माहित असायला पाहिजे. ठीक आहे, त्यांनी आणखी एक महत्वाचं धोरण आणलं विद्यार्थी मित्रांनो, दत्तक वारसा नामंजूर. दत्तक वारसा ना मंजूर धोरण आणला. कोणी आणला? लॉर्ड डलहौसी. ठीक आहे, लॉर्ड डलहौसी बाबत आपण चर्चा करणार आहोत. एकदा आपण एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, बघा तुम्हाला दिसणार असेल, आपण चर्चा करू. लॉर्ड डलहौसी महत्वाचे गव्हर्नर जनरल होते. ठीक आहे, लॉर्ड डलहौसी महत्वाचे गव्हर्नर जनरल होते. त्यांचा कार्यकाळ 1848 ते 1856. आता 1848 ते 1856 पर्यंत त्यांनी काय काय केलं तर सार्वजनिक बांधकाम खाते, सार्वजनिक बांधकाम खाते, पहिली रेल्वे 1853, पहिली रेल्वे 1853 आणि पहिली गोल्डन पास कोणाला मिळाली होती? जगन्नाथ शंकर शेठ. त्यांना नाना शंकर शेठ पण आपण ओळखतो. आणि मुंबई ते ठाणे, मुंबई ते ठाणे चालली होती आणि यांना पास मिळाली होती, त्यांना गोल्डन पास असे पण म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर ग्रँड ट्रंक रोड यांची दुरुस्ती करण्याचं काम कोणी केलं? लॉर्ड डलहौसीने केलं. तार विभागाची स्थापना कोणी केली? लॉर्ड डलहौसीने केली. कधी केली? 1852 ला केली. झालं पाठ तुमचं. त्यानंतर पोस्ट ऑफिस कायदा, पोस्ट ऑफिस कायदा कधीचा होता? कोणी आणला? लॉर्ड डलहौसीने आणला. कधी आणला? 1854 ला आणला, 1854 ला आणला. त्यानंतर 1856 ला विधवा पुनर्विवाह कायदा आणला. कोणी आणला? 1856 ला. 1856 म्हणतात, लक्षात ठेवा, जर तुम्हाला विधवा पुनर्विवाह कायदा हे जर माहित नाही कोणी आणला तर 1856 लक्षात ठेवा. तेव्हा कोण होते लॉर्ड गव्हर्नर जनरल? लॉर्ड डलहौसी होते. ठीक आहे, तर कोणी आणला 1856 ला विधवा पुनर्विवाह कायदा? कमेंट बॉक्स मध्ये उत्तर द्या. तसेच या कायद्याला पाठिंबा कोणी दिला? ईश्वरचंद्र विद्यासागर. तुम्हाला माहित असेल की राजा राममोहन रॉय यांनी एक अर्ज केला होता 1829 मध्ये. कशा संबंधित होता? सती प्रथा बंद, सती प्रथा बंद. ठीक आहे, तर त्यांनी जो अर्ज केला त्या अर्जावर स्वाक्षरी कोणी केली? तर हे व्यक्ती होते ते जगन्नाथ शंकर शेठ. तशाच पद्धतीने लक्षात ठेवा की विधवा पुनर्विवाह कायद्यावर पाठिंबा कोणाचा होता? तर ईश्वरचंद्र विद्यासागर. ठीक आहे, 1856 विधवा विवाह, विधवा पुनर्विवाह कायदा, 1852 तार विभाग, 1854 पोस्ट ऑफिस कायदा, 1853 पहिली रेल्वे, ठीक आहे, PWD आणि 1848 ते 1856. ठीक आहे, हीच महत्वाची माहिती मला तुम्हाला सांगायची होती आणि ती मी सांगितलेली आहे. आणि एवढ्याच गोष्टी या लॉर्ड डलहौसी जे गव्हर्नर जनरल होते त्यांच्या अंतर्गत लक्षात ठेवा, बाकी लक्षात ठेवायची गरज नाही. दत्तक वारसा हे जे धोरण होतं हे नामंजूर, PWD विभाग, पहिली रेल्वे, ग्रँड ट्रंक दुरुस्ती, तार विभाग, पोस्ट ऑफिस कायदा आणि विधवा पुनर्विवाह कायदा, बाकी काही लक्षात ठेवायची गरज नाहीये. त्यांनी ह्या गोष्टी महत्वाच्या केला आणि यावरच प्रश्न आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. जे आयोग आपल्याला विचारते त्यावरच प्रश्न आपण चर्चा करत आहोत. ठीक आहे, तर आजच्यासाठी एवढंच विद्यार्थी मित्रांनो. उद्या पुन्हा आपण 10:30ला, सॉरी उद्यापासून आपला जो टायमिंग होणार आहे, ठीक आहे, बघून घ्या, लिहून घ्या. ठीक आहे, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता लक्षात ठेवा आपला जो टायमिंग होणार आहे YouTube, आपला जो टाइम होणार आहे, आपले जे लेक्चर होणार आहे, लेक्चर कधी होणार आहे आपले, एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लाईव्ह व्यक्ती आहे, लाईव्ह चालू आहे, तुम्ही लाईक करायला पाहिजे. आपण महत्वाचे पॉईंट आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा लेक्चर कधी होणार आहे? सायंकाळी 7 वाजता. आपला मिनिमम 40 to 45 minutes चे लेक्चर होणार आहे. ठीक आहे, आणि यामध्ये आतापर्यंत आपण जे काही अभ्यास केलेला आहे किंवा तुम्ही करत असणारच अभ्यास, महत्वाचे पॉइंटच आपण घेणार आहोत. फापट पसारा आपण घेणार नाही, महत्वाचे पॉइंट घेणार आहेत. या अगोदर MPSC ला कोणते प्रश्न आलेले आहेत त्यांच्यावर चर्चा करणार आहेत आपण. महत्वाचे पॉइंट जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर 7 वाजता दररोज आपला लाईव्ह लेक्चर होणार. आणि कधीपासून? 21 तारीख म्हणजे उद्यापासून, उद्यापासून रोज 7 वाजता आपले लेक्चर होणार आहे युट्यूबला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तसेच आपला एक प्रोग्राम सुरू होत आहे, मेंटॉरशिप प्रोग्राम सुरू होणार आहे. त्याबद्दल उद्याला 7 वाजता मी तुम्हाला समजून सांगतो की आपला हा प्रोग्राम कशा संबंधित असणार आहे. मेंटॉरशिप प्रोग्राम, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, त्यामध्ये तुमचा अभ्यास कसा कव्हर होणार आहे, ते सर्व काही उद्याला ठीक 7 वाजता 21 तारीख 21 जानेवारी 2026 ला सायंकाळी ठीक 7 वाजता आपण मेंटॉरशिप बद्दल चर्चा करणार आहोत. ठीक आहे, मेंटॉरशिप काय असणार आहे, त्याची फीस किती असणार आहे किंवा तुम्हाला काय काय मिळणार आहे, 3 ते 4 महिन्यामध्ये आपण काय गोष्टी कव्हर करणार आहोत ते सर्व आपण मिळणार आहे. ठीक आहे, तर हे मेंटॉरशिप बद्दल उद्या मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहोत. ठीक आहे, आपले क्लास काही ऑफलाईन पण चालतात आणि काही ऑनलाईन पण. ठीक आहे, जे ऑफलाईन चालतात तेच तुम्हाला ऑनलाईन युट्यूबवर मिळणार दररोज 7 वाजता. ठीक आहे, तर चला भेटूया उद्याला, उद्याला 7 वाजता भेटूया. मेंटॉरशिप बद्दल काय आहे, कोणत्या कोणत्या एक्झाम्स कव्हर होणार आहे हे सर्व आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.